हलाल प्रमाणपत्राला आता ओम प्रमाणपत्राने प्रत्युत्तर देण्यात येते. ओम प्रमाणपत्र असलेल्या दुकानांमधूनच प्रसाद घ्या असं आवाहन करण्यात येते. हिंदुत्ववादी संघटनांकडून आवाहन करण्यात आलंय.
रणजितजी सावरकरांनी आणि आमच्या धर्मगुरूंनी या ओम प्रमाणपत्राबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि ही अतिशय चांगली एक अतिशय चांगलं पाऊल आहे हिंदू धर्मासाठी. हिंदू देवस्थानाच्या बाहेर जे काही प्रकार चालतात त्याच्यावर आळा बसवण्यासाठी आणि या सर्व गोष्टींना माझा अतिशय मनपूर्वक पाठिंबा आहे आणि हा पाठिंबा देण्यासाठी मी आज इथे उपस्थित आहे.
ते ओम सर्टिफिकेशन हे कंपल्सरी नाहीये. दुसरी गोष्ट, तुम्ही आता मगाशी एक विचारलं की याला सरकारी मान्यता आहे का? मला सांगा, हलालला कुठे सरकारी मान्यता आहे? तरी I S R D C पासून सगळे हलाल घेतात की नाही? याला कारण आहे की मुस्लिम धर्मीय त्यांच्या धर्माबद्दल अत्यंत सक्षम आहेत, जागरूक आहेत. ते म्हणतात की आम्हाला आमच्या धर्मानुसार नसेल तर आम्ही घेणार नाही. त्याच्यामुळे हलाल टुरिझम हलाल हॉस्पिटलपर्यंत गेलेलं आहे. तर हिंदूंना हा श्रद्धा जपायचा अधिकार नाही का? हा प्रश्न तुम्ही आधी हलाल सर्टिफिकेशन वाल्याला विचारला पाहिजे की तुमच्याकडे काही शासकीय आहे का?